सुरेश कडकोळ या रिक्षाचालकाची 16 वर्षापासून अशी गणेशाची सेवा. कसलीही इच्छा अथवा श्रमाच्या फळाची अपेक्षा न बाळगता केवळ श्रद्धेपोटी विघ्नहर्त्या गणरायाच्या स्वागतासाठी अनोख्या पद्धतीनं सेवा देणाऱ्या सुरेश पुंडलिक कडकोळ या रिक्षाचालक गणेश भक्ताचे सर्वच स्तरातून कौतुक होतंय.
लिंबू चौक भागातील सुरेश कडकोळ यांनी घरगुती गणेश मूर्ती भाविकांच्या घरापर्यंत अगदी मोफत नेण्याची सेवा चालू ठेवली आहे. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाचे पत्रकार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी भरभरून कौतुक केलं. कडकोळ हे गणेश चतुर्थी दिवशी आपल्या रिक्षातून सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत श्रद्धापूर्वक घरगुती गणेश मूर्ती बाजारपेठेतून घरापर्यंत नेण्यासाठी मोफत सेवा देतात. काही भाविक या सेवेबद्दल त्यांना नारळ, पानसुपारी देऊ करतात, पण कडकोळ हे त्यालाही विनम्रपणे नकार देत विघ्नहर्तेची सेवा यातच आनंद मानतात. गेली 16 वर्ष ते गणरायाची अशी सेवा करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.